रामकृष्ण हरी. हे बघा, मी आता इथं कपाशी खुरपत होते. वखर मारायला वखरवाला येणार आहे, तर मी कपाशी खुरपायचं काम चालू आहे. तर बघा, मी म्हटलं मी कपाशी खुरपते आणि तुम्ही थोडा तुटा भरा, बाद भरा. तर बघा कसे आराम करत बसले.
अरे तिकाड्या वावरातली लावली अर्धा एकर, काही पाऊस यायचा अंदाज दिसत नाही.
उठा ना.
आभाळ नुसतं फुल भरलेलं आहे आणि इथं मा थोडा जीव लागाना. आता हाय तेवढं बी एकदा मातीत घातलं का मग नाही नाही उगलं म्हणजे डबल बी, म्हणजे उजूक डबल बी आणत बसू मी.
हा
मग तेच करू का मी आता?
हा हा, मग तेच करू. म्हणजे आराम करायचा. आभाळ भरलेलं तर दिसतं ना तुम्हाला.
आराम नाही करू आलो मी, तिकडं लावली अर्धा एकर का तुटा, पण मग
आणि आराम काय मग, असा काम चालू आहे काय असं?
आता कमराला थोडंसं मग थोडं कमराला आहे, म्हणजे दुखू राहिलं, त्याच्यामुळे पडलो मी तशी.
ही कोणती पद्धत आहे? हा, अहो तुम्हाला एवढं लावायला किमान 4 तास लागन तूट भरायला, आणि मी हे खुरपते तर मला 4 दिवस लागन, आणि याला 4 सेकंद पण नाही लागणार माहिती आहे घ्यायला. उठा.
मी घंट्यापासून त्याच्याकडे पाहू राहिलो, ती एक मिनिट येते, अक्का यायचा पत्ता नाही. तू म्हणते 4 सेकंद लागते.
घंटा बसून. अहो जाऊ, त्याचा टाइम येईन तेव्हा येईन ना, पण तुम्ही कामाला तर लागा.
मग जेव्हा त्याचा टायमिंग का त्याच्यानंतर आपला टाइम येत असं लावायचा.
बघा मग असे आळशी आहे का कोणी?
नाही ना.
असे आहे बघा आम्ही शेतकरी. आम्ही ना पावसाच्या भरोश्यावर काम करतो. पाऊस येईना, त्याच्यामुळे आमचा जीवच लागाना काम करायला.